मी समृद्धी रवी सोनवणे. पहिल्यांदाच लोणावळा येथे आपण कोल्हापुरी मिसळ हाऊस हे आपण नवीन व्यवसाय चालू केलेला आहे. तरी यामध्ये आपण 99 रुपीजला अनलिमिटेड मिसळ हे आपण चालू केलेलं आहे. त्यामध्ये अस्सल कोल्हापुरी मिसळ म्हणजे अस्सल कोल्हापुरी मिसळची आपल्याला चव घेता येईल, जेणेकरून अनलिमिटेड, त्यामध्ये अनलिमिटेड मिसळ चव पण आहे आणि त्यामध्ये क्वांटिटी पण आणि क्वालिटी पण, ह्या दोन्ही गोष्टी आपण दोन्ही गोष्टींना प्राधान्य दिलेलं आहे. तरी आपण एकदा अवश्य येऊन भेट.
हां, तर कसं वाटली तुम्हाला? Thank you, thank you. तुम्ही मिसळ कशी वाटली तुम्हाला?
ये कोल्हापुरी मिसल दुकान है जो रेलवे स्टेशन और बस स्टॉप के एकदम नज़दीक है। यहाँ पे A1 quality का मिसल मिलता है, जो अनलिमिटेड 99 रुपीज़ में अनलिमिटेड मिसल है, जिसका टेस्ट बहुत ही बढ़िया है और बहुत ही मज़ेदार है। एक बार आपको इसका स्वाद चखना चाहिए।
रवी सोनवणे यांची कोल्हापुरी मिसळ. मिसळ म्हणजे नावाला साजेशी कोल्हापुरी झटका अशीच आहे. अशी मिसळ इथून तर जवळजवळ म्हणजे पंचक्रोशीमध्ये ही फेमस होणार म्हणजे होणारच. मिसळसाठी आम्ही बऱ्याच ठिकाणी जातो, बऱ्याच ठिकाणचा आस्वाद घेतो, मी आणि माझा मित्र मनोज गवळे. पण आज जो काही इथे झटका जाणवला, अफलातून, अगदी अफलातून, कडक, एक नंबर.
धन्यवाद.
एक मिसळ मागवली. एक मिसळ मागवलीच्या नंतर पाहिलं तर खूपच भारी टेस्ट आहे, खूपच भारी टेस्ट, म्हणजे एकदम शब्द नाही आहे, एवढं भारी टेस्ट आहे. लोणावळ्यामध्ये जर खायची असेल मिसळ तर कोल्हापुरी मिसळ, एवढंच माझं म्हणणं आहे.
आणि
ते आपल्या इथे क्वांटिटी नाही, क्वालिटी डिपेंड करते, कारण की क्वांटिटी हा शब्दच येत नाही, फक्त क्वालिटी. क्वालिटी खायची असेल तर लोणावळ्यातल्या कोल्हापुरी मिसळमध्ये नक्की या आणि नक्की तुम्ही टेस्ट करा हेच, कारण की टेस्ट मी पाहिली आहे. सहज मी आलो होतो, पण एक नंबर टेस्ट आहे, एवढं मी बोलतो आहे. बस, धन्यवाद.
नमस्कार, रवी बापू सोनवणे. मी येत्या दसऱ्याला नवीन व्यवसाय चालू केलेला आहे. त्याचं नाव आहे कोल्हापुरी मिसळ हाऊस. त्यामध्ये आपण लोणावळ्यामध्ये एक वेगळा प्रकार तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये 99मध्ये अनलिमिटेड मिसळ ठेवलेली आहे, 90मध्ये स्पेशल मिसळ ठेवलेली आहे कोल्हापुरी आणि 70 रुपयेमध्ये स्टार्टिंग 70 रुपये प्राईसिंग चालू केलेली आहे. तर तुम्ही नक्की अवश्य एकदा भेट द्या. धन्यवाद.
बोला.
कुठून जरी पर्यटनासाठी लोणावळ्यात आला तर लोणावळ्यात प्रथमच कोल्हापुरी मिसळ हाऊस, अगदी बसस्टँडच्या हाकेच्या अंतरावर, एसटीतून उतरल्यानंतर समोरच दिसतं. खूप आणि खूपच सुंदर अशी टेस्ट आहे. अस्सल कोल्हापुरी फील येतो याला. मी तर खातच आहे, तुम्ही पण अवश्य या आणि एकदा कोल्हापुरी मिसळ हाऊसला भेट द्या. मिसळ तुम्हाला अनलिमिटेड आहे, 99मध्ये अनलिमिटेड आहे. केव्हाही या आणि भेट द्या. एकदम उत्तम. जर मिसळच खायची तर कोल्हापुरी मिसळ हाऊस, रविभाऊ सोनवणे यांचं कोल्हापुरी मिसळ हाऊस, लोणावळा बसस्टँड शेजारी.